36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भोकरदन तालुक्यातील सविस्तर वृत्त असे की भोकरदन तालुक्यातील वरिष्ठ पत्रकार मुस्तफा खान पठाण आणि वरिष्ठ पत्रकार हरी बोराडे दोन्ही राहणार धावडा येथील रहिवासी असून आपला उदरनिर्वाह करून सामाजिक, राजकीय, गरिबांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी पत्रकारितेच्या माध्यमातून लोकशाही मार्गाने लोकांना न्याय मिळवून देतात. मात्र वन विभागाचे अधिकारी कर्मचारी, वनपरिक्षेत्र अधिकारी कैलास नागरगोजे जालना, वनपाल योगेश डोंगळे, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, शिवाजी बालाजी घुगे यांनी दिनांक 30 नोव्हेंबर 2024 रोजी धावडा या शिवारामध्ये जंगली रानडुकरांचे मांस आठवडे बाजारामध्ये अज्ञात व्यक्ती विक्री करत असताना संबंधित वनरक्षक आणि वनपाल यांनी त्या इसमास आठवडे बाजारामध्ये पकडले आणि त्या इसमावर कारवाई केली असता संबंधित वनरक्षक आणि वनपाल यांनी दोन्ही वरिष्ठ पत्रकारांच्या आरोपी म्हणून PRमध्ये नाव टाकलेलं आहे. वर्तमानपत्रात सुद्धा नावे आढळून आली आहे. त्यामुळे समाजामध्ये पत्रकारांची प्रतिमा डागाळली आहे. मुस्तफा पठाण आणि हरी बोराडे समाजामध्ये वावरताना अतोनात त्रास सहन करावा लागतोय. सध्या यामुळे मानसिक संतुलन बिघडलंय. आमच्या या प्रकरणाशी कुठलाही तिळमात्र संबंध नाही. आमची नावे हेतुपुरस्सर आणि जाणून बुजूनपणे टाकण्यात आली आहे. संबंधित प्रकरणात दोघांची नावे कमी करण्यात यावी असे लेखी अर्ज जिल्हास्तरावर वनपरिक्षेत्र कार्यालय जालना, जिल्हाधिकारी कार्यालय जालना, पोलीस अधीक्षक जालना, वन मंत्रालय भारत सरकार, उपवनसंरक्षक प्रादेशिक विभाग छत्रपती संभाजीनगर, पोलीस निरीक्षक पारध या ठिकाणी निवेदन देण्यात आलंय. जाणून घेऊयात दोन्ही पत्रकारांची प्रतिक्रिया.
नमस्कार, मी हरी बोराडे, धावडा पत्रकार. काही दिवसापूर्वी धावडा शिवारामध्ये अज्ञात व्यक्तीने रानडुकराचे मांस आठवडी बाजारात विक्री केले होते. या संदर्भात अज्ञात व्यक्तीने कोणीतरी वन विभागाला माहिती दिली आणि वन विभागाने त्या ठिकाणी जाऊन त्या अज्ञात व्यक्तीविरोधात कारवाई केली. त्या कारवाईमध्ये कारवाई करून त्यांच्यावर गुन्हाही दाखल झाला. पण जो पंचनामा वन विभागाने केला त्यांच्या PRमध्ये धावडा गावातील पत्रकार हरी बोराडे आणि मुस्तफा खान पठाण यांचा कुठलाही ह्या घटनेशी संबंध नाही आणि संबंध नसताना त्यांनी आमच्या मागे या PRमध्ये आरोपी म्हणून नावं टाकली. आमचा या घटनेशी आणि या मांस विक्रेत्याशी काही संबंधच नाही, आम्ही त्यांना ओळखत पण नाही. पण वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी हा प्रताप केला आणि आमच्या माघारी आम्हाला कुठलाही या ठिकाणी माहिती नसताना त्यांनी आमची नावे त्यांच्या PRमध्ये टाकले.
टाकल्या असताना आम्हाला कुठलंच काही माहीत नाही, पण या वन अधिकाऱ्यांनी एका पत्रकाराला त्यांनी प्रेस नोट टाकली त्या PRची, त्याच्यामध्ये हरी बोराडे आणि मुस्तफा खान पठाण असे नाव होते. त्या पत्रकारांनी बातमी लावली तेव्हा आम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी कळले की आपण आरोपी या वृत्तपत्रात आल्यामुळे आरोपी आहोत. पण या अधिकाऱ्यांनी आम्हाला कुठलीच काही माहिती दिली नाही की बाबा हे तुम्ही याच्या ह्या प्रकरणात होते का नाही, आणि त्यांनी आम्हाला फोनही केला नाही आणि आम्हीही त्यांना कधीच फोन केला नाही आणि संबंधच आला नाही. पण त्यांनी हेतुपुरस्कार आमचे आरोपी म्हणून त्या PRमध्ये नावं टाकली. नावे टाकल्यामुळे पेपरला, वृत्तपत्रात अनेक बातम्या आल्यात की या पत्रकारांनी मांस विक्री केली म्हणून. असा कुठलाही संबंध नसताना आमची समाजामध्ये ज्या ठिकाणी आम्ही गेलो त्या ठिकाणी अनेक नागरिकांनी आम्हाला म्हटले की बाबा हा व्यवसाय कधीपासून चालू केला, आमचे मानसिक संतुलन बिघडले. अनेकांनी फोन केले की हे धंदा कधीपासून चालू केला, यांनी आमची या वृत्तपत्राच्या माध्यमातून आमची बदनामी केली. काही संबंध नसताना आमची या वृत्तपत्रात बातम्या आल्या, कोणतीही शहानिशा केल्या नाही असता या वन विभागांनी हा प्रताप केला. आम्ही त्या संदर्भात त्यांना विचारणा केली, त्यांनी आमचे फोनसुद्धा कट करून टाकले आणि एका अधिकाऱ्यांनी उचलले, त्यांचे जे CSC आहे की बा हे आमच्या अधिकाऱ्याकडून चुकीचे झाले, चुकून नाव आले, चुकल्यामुळं आम्ही त्यांची योग्य ती चौकशी करून तुम्हाला न्याय देऊ, असा कुठलाच तुमचा काही संबंध नाही या घटनेमध्ये. ते आमच्या वनाधिकाऱ्यांनी नावे टाकली.
तुमच्या निवेदन कुठे कुठे दिलेलं आहे मग तुम्ही?
ते निवेदन आम्ही संभाजीनगर येथील वन विभागाचे डिव्हिजन ऑफिस यांनाही माहिती दिली की आमची चुकून त्यांनी कसे हेतुपुरस्कार नाव टाकले का चुकून टाकले, ते सांगतायत चुकून टाकले, पण आम्हाला आरोपी बनवायचं काय कारस्थान आहेत किंवा गावातील राजकारण आहेत हे आम्हाला कळले नाही. दुसरी गोष्ट अशी की आम्ही जालना येथील जिल्हाधिकारी साहेब, पोलीस अधीक्षक साहेब, परत भोकरदनचे तहसीलदार साहेब व स्थानिक पोलीस स्टेशन पाहरत यांनाही माहितीस्तव एक निवेदन देऊन त्यांना विनंती केली आहे की साहेब आम्ही ह्या घटनेशी कुठलाच आमचा संबंध नाही आणि जर का आमचा या संबंधित संबंध असता तर आम्ही तिच्या आम्ही जे काय असलं, एक मिनिट, या आमच्या पत्रकार मुस्तफा खान पठाण आणि मी हरिभाऊ बोराडे, आमचा या प्रकरणाशी कुठलाच संबंध नाही. वन विभागांनी हेतुपुरस्सर आमचे नावे टाकले की हे जास्त बातम्या छापता का, आपल्या मागे लागतात का. पण आम्ही असं कुठल्याही 2-3 महिन्यामध्ये त्यांची कुठलीही बातमी या वृत्तपत्रात छापलेली नाही आहे. फक्त काहीतरी राजकारण करून किंवा कोणाच्या सांगण्यावरून त्यांनी आमचे नावे टाकले असावेत अशी शंका आम्हाला आहेत. तरी आम्ही विनंती करणार आहेत की बाबा, जे तुम्ही आमचे PRमध्ये नावं टाकलेत आणि कोर्टात जे पाठवलेले आहेत ते नावे वगळून परत तुमच्या डिव्हिजनला पाठवले त्यांचे त्याच्यातली नावे वगळून आम्हाला तुमच्या वन विभागाच्या वतीनं ती प्रत आम्हाला द्यावी, कारण आमची त्याच्यात नावं यायला नाही पाहिजे. अशी सहकार्य त्यांनी आम्हाला करावं. नसता आम्ही
शासनकडून काय मागणी आहे तुमची?
शासनाकडे आणि जिल्हाधिकारी साहेबाकडे आम्ही एकच मागणी केलेली आहे की यांची योग्य ते योग्य चौकशी करून यांना या प्रकरणाची चौकशी करावी आणि निलंबित सुद्धा करावे. नसता आम्ही लोकशाही मार्गाने न्यायालयात धाव घेणार आहोत, अशी माहिती सुद्धा आम्ही या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत आहेत.
नमस्कार, मैं मुस्तफ़ा पठान, राहणार धावड़ा, तालुका भोकरदन, जिला जालना. कुछ दिन पहले हमारे बाज़ार में रानडुक्कर का मांस बिक्री कर रहा था कोई, तो उस पर ज्ञानेश्वर पवार बोल के वन रक्षक है हमारे वहाँ, तो उन्होंने उस पर कार्रवाई किए थे. उसके बाद दो दिन के बाद में उन्होंने पेपरबाजी में हमारा नाम आ गया, पोडारी पेपर को नाम आया. एक दोस्त का फोन आया कि भाई तुम्हारा ये तुम्हारा और इनका क्या संबंध है इसमें, तुमने तुम्हारा नाम है तो उस पर मैंने जब पवार साहब को फ़ोन किया तो पवार साहब बोले नहीं नहीं, वो पत्रकार ने गलती से डाला होगा, ऐसा डाला होगा. तो वो पत्रकार को पूछे, उन्हें बोला भाई ये ज्ञानेश्वर पवार ने मेरे को PR भेजे, उसके बदल मैंने तुम्हारे इसमें न्यूज़ लगाया हुआ है. तो अब ये समाज के अंदर मैं मुसलमान है, इसके लिए मेरे समाज के अंदर बदनामी हुई और समाज पूरा मेरे को नीचा देख रहा है. तो शासन से ये मेरी रिक्वेस्ट है कि भाई ये चारों अधिकारी जो है, अधिकारी कर्मचारी, तो इनके ऊपर कायदेशीर कार्रवाई करना चाहिए. और नहीं तो हमारी मांगनी है कि भाई ये इन्होंने जो हमारे पे जुल्म किए हुए, तो ये हमारी मांगनी यही है कि इनको चारों को निलंबित करा जाए.
नहीं तो
और नहीं, अगर इन्होंने हमारी मांगनी पूरी नहीं की है तो न्यायालय में हम जाके मांगनी करेंगे. ये हमारी विनंती.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, सोयगाव.